भगवान बाबा की जय. भगवान महाराज की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
या ठिकाणी आज अ, संपूर्ण जिल्ह्यातून पदाधिकारी, भगवान बाबांचे भक्त हजारोंच्या संख्येने भगवान बाबांच्या जन्मभूमी सावरगाव घाट येथे जमले होते. या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने अ, दसरा मेळाव्यांना येणाऱ्या भाविकांची अ, कशा पद्धतीने अ, सोय करता येईल याचं नियोजन आम्ही त्यांच्यासमोर पूर्णपणे मांडलं. या ठिकाणी दोन दिवसापासून भाविकांची गर्दी या जन्मभूमीमध्ये होत असते. या गर्दीच्या पार्श्वभूमीवर त्यांची गैरसोय होऊ नये याकरता अ, आम्ही दोन दोन वेळेस जेवणाची सोय, राहण्याची सोय अ, या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या मार्फत केलेली आहे. अ, पार्किंगची अ, ज्या समस्या होत्या त्या देखील आम्ही या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. आपण पाहतो मुंबईला मोठ्या प्रमाणावर खुर्चीवर अ, ऐसपैस बसण्यासाठी खुर्च्या असतात, त्या ठिकाणी दसरा मेळावा होतो. आमच्या इथे येणारे अ, सांप्रदायिक अ, माणसं या ठिकाणी अ, आमच्या दसरा मेळाव्याला येत असतात. त्यांना कुठल्याही खुर्चीची किंवा कसल्याही चटईची गरज नसते. ते जमिनीवर बसणारे आमचे सर्व भक्त या ठिकाणी पंकजाताई साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, भगवान बाबांचे दर्शन घेण्यासाठी या ग- सावरगाव जन्मभूमीमध्ये येत असतात. त्यांच्या स्वागतासाठी सर्व ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी सज्ज आहोत, एवढीच ग्वाही या ठिकाणी मी आपल्यास देऊ इच्छितो. गेली पाच वर्ष भगवान बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी पंकजाताई आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी येतात. मोठ्या लाखोच्या प्रचंड संख्येने या ठिकाणी गेली पाच वर्ष भाविक भक्त येत होते, पण ह्या वर्षीचा दसरा मेळावा येत्या काळात भूतो न भविष्यती असा या ठिकाणी होणार आहे. कुठलंही गालबोट या ठिकाणी लागणार नाही आणि मोठ्या प्रमाणात भगवान भक्तांचे अ, भगवान भक्त या ठिकाणी येणार असून अ, आम्ही सर्व ग्रामस्थ त्या निशी आम्ही तयार आहोत. आमच्या गावावर दिवस जेवणाचे पूर्ण नियोजन, सकाळी पोह्याचा नाश्ता आणि रात्री पिठलं आणि भाकरी असं पूर्ण नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. सांगू इच्छितो आणि शब्द देतो. धन्यवाद.